दुकाने चोवीस तास सुरू ठेवायला काय हरकत आहे, पोलिसांना उच्च न्यायालयाने सुनावले. चोवीस तास सात दिवस दुकान सुरू ठेवण्याची संकल्पना जगभरात प्रचलित असताना रात्री अकरानंतर दुकान बंद करण्याचा आग्रह करणाऱ्या पुणे पोलिसांना मुंबई उच्च न्यायालयाने सुनावले. दुकाने चोवीस तास सुरू ठेवायला काय हरकत आहे? कायद्यानुसार त्यांच्यावर तशी कोणतीही बंदी नाही. उशिरापर्यंत दुकाने सुरू ठेवल्याचे त्याचा फायदा ग्राहकांना होणार असून अर्थव्यवस्थेलाही चालना मिळणार आहे, असे निरीक्षण नोंदवत अकरा वाजेपर्यंत दुकान बंद करण्यास भाग पाडू नका, असे आदेश हायकोर्टाने पोलिसांना पुणेंना पुणे पोलिसांना दिलेले आहे. पुण्यातील हड हडपसर भागात Accelerate Product Exchange Private Limited ह्या कंपनीचे the new shop नावाचे दुकान असून कोणताही कायदा नसताना पोलिसांनी बेकायदेशीरपणे आणि मनमानी पद्धतीने कंपनीला रात्री अकरा वाजेपर्यंत दुकान बंद करण्यास सांगत असल्याने ह्या प्रकरणी दाद मागण्यासाठी कंपनीने हायकोर्टात याचिका दाखल केली. ह्या याचिकेवर न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती अद्वैत सेठनी ह्यांच्या खंडपीठासमोर सुनावणी घेण्यात आली. त्यावेळी त्यावेळी न्यायालयाने पोलिसांनी ह्या प्रकरणी फटकारात जाब विचारला. खंडपीठाने आदेशात नमूद केले की महाराष्ट्र महाराष्ट्रात दुकाने आणि आस्थापना सेवेचे नियम आणि सेवा शर्ती कायदा अंतर्गत सुविधा दुकानांना चोवीस तास आणि आठवड्याचे सातही दिवस चालू ठेवण्याचं कोणतीही बंदी नाही. असे असताना रात्री दुकान बंद करण्याचा आग्रह कशासाठी केला जातोय? केवळ हुक्का bar, permit room, dance bar किंवा दारू देणाऱ्या रेस्टॉरंटसारख्या आस्थापनांसाठी निर्बंध क घालण्यात आलेले आहेत. दोन हजार वीस साली सरकारने सिनेमा हॉल चोवीस तास सुरू ठेवण्याची परवानगी दिली. असे असताना पोलिसांना याचिकेवर दुकान बंद करण्याबाबत निर्बंध लादण्याचे कोणताही अधिकार नाही. दुकान उशिरापर्यंत सुरू राहिल्या ग्राहकांना खरेदी करण्यासाठी सुविधा मिळते. विशेषतः ज्यांच्या कामाचे तास सामान्य नसतात त्यांच्यासाठी खरेदी करण्यासाठी लवचिक संधी निर्माण होते, असे न्यायालयाने निकालात म्हटले आहे. ग्राहकांनी दुकानात सामान खरेदी केले तर अर्थव्यवस्थेला चालना मिळते, तसेच अतिरिक्त रोजगारांच्या संधी निर्माण होतात. ते आपल्यासारख्या मोठ्या देशासाठी अत्यंत महत्त्वाचं असून येथे बेरोजगारी हे एक मोठे आव्हान आहे. कृपया ही माहिती आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.